नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपला आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आम्ही आता चाललो होतो गावी, म्हणजे कराडला. आणि आमच्या तस्मैला तर बघा, तुम्ही नेहमी बघता का त्याला फिरायचं असलं, कुठे जायचं असलं का इतका खुश असतो तो, त्याला खूप मज्जा वाटते. आणि त्याची आता ही जागा फिक्स झाली आहे, पुढे उभं राहायचं, शांत अजिबात बसत नाही तो मांडीवर. त्याला इथं उभं राहायचं असतं, नाहीतर मग साईडला उभं राहायचं असतं. आणि आता तर त्यानं बघा असं धरलंय, तिथं उभं राहतो आणि एकतर पाय लावतो स्टेअरिंगला, नाहीतर मग कुठेतरी बोटं घालणार, काहीतरी दाबणार किंवा स्क्रीनवरती टच करणार. आणि मग हे ओरडतात म्हणून हळूच त्यांच्याकडे बघतो आणि इकडं बोट त्याचं चालूच असतं घालणं कुठंतरी कुठंतरी असं. नंतर मग ते हात लावून नाही देत म्हणून नंतर बॉटल घेतली आणि इतका हसत होता, इतका मज्जा करत होता तो. आणि मग ती बॉटल अशी खाली सरकून यायची, परत ठेवायचा, असं सगळं त्याचं चाललं होतं. आणि मी आता हायवेला लागलेलो. तर आता लांबचाच प्रवास आहे, 300-350 किलोमीटर आहे. तर मग आम्ही दिवसातच निघतो, सकाळी निघालो होतो, मग खूप जास्त लवकर निघालो नाही यावेळी, तर मग त्याच्यामुळे थोडा लेट पोहोचणार होतो आम्ही, दिवसभराचा प्रवास होणार होता. तर मग आम्ही एक ठिकाणी थांबलो आणि मग ऊसाचा रस, कारण सातारा जवळ असा आला ना का त्या साईडला ऊस वगैरे भरपूर असतात आणि मग यांना पण खूप आवडतं तिकडचं सगळं असं. तर मग आम्ही थांबलो एक ठिकाणी. आणि तस्मैला तर काय तुम्ही बघता सगळंच आवडतं, तो कशालाच नाही म्हणत नाही आणि खूप छान एन्जॉय करतो तो पण. आणि मग छान असा आम्ही ऊसाचा रस सगळ्यांनी पिला. आणि नंतर आमची येवा बघा, ती पण आम्हाला इतकं टेन्शन आलं होतं, कारण म्हटलं खूप जास्त लांब जायचंय तर तिचं कसं काय होतं, काय शी सू करते की काय, असं टेन्शन होतं आम्हाला. म्हणून आम्ही सारखी गाडी थांबवून तिला उतरत होतो का तिला कुठे बाहेर जायचंय का, काय करायचंय का, पण अजिबात नाही, ती पण तशीच तस्मैसारखी. आणि इथे बघा तस्मय तो दिसत नाही म्हणून नाहीतर इतका हसत होता, ती तोंडात हात घालत होती, दोघांची मस्ती. आणि तो अजिबात घाबरत नाही आणि तो पण तिला असा बोच करतो, ओढतो तिचे केस वगैरे, पण ती अजिबात अशी त्याच्यावरती अजिबात ओरडत नाही, काय नाही, एकदम शांत राहते. कारण ती पण लहान होती आणि तस्मय पण लहानपणापासून दोघं एकत्र आहेत, आता 5-6 महिने झालं. तर आता आम्ही इथे आमच्या भागात आता पोहोचलो. तर बघा किती छान, खरं माहेर पण आणि त्या भागात आलं का सगळ्या मुलींचं असंच होत असेल जसं आता माझं होतं. तर काय किती शूट करू, काय करू. आणि ही आमची कोयना नदी आहे, आम्ही आमच्या गावाच्या जवळच असं पोहोचलो होतो. आणि भरपूर शेती, पूर्ण बाजूनी अशी शेती आणि हिरवळ कायम, थोडंसं वातावरण पण थंड असं, कारण कोयना धरण, कोयना नदी आम्हाला लागूनच आहे त्या भागामध्ये सगळीकडे, त्याच्यामुळे इकडचं वातावरण पण छानच असतं असं. आणि फायनली आम्ही आमच्या गावामध्ये पोहोचलो. तर आम्ही इकडे यात्रेसाठी आलो होतो.
तर माहेरची यात्रा होती ना, आता आमच्या इकडे एक बाळ झालं का मग नारळ वगैरे देवाचे चालू होतात. आणि फायनली आम्ही घरी पोहोचलो. आणि मग अक्षय तृतीयाच्या दिवशी पुरणपोळ्या असतात. तर मग आता इकडे तेलच्या पोळ्या करायला घेतल्या होत्या आईनं. तर मग मी म्हटलं चल मी लाटते म्हणून, कारण त्याला पीठ आणि पुरण एकदम ॲक्युरेट मापात व्हायला लागतं, एकदम थोडंसं पातळमध्येच असतं. म्हणजे ती फक्त तेलावरती अशी पोळी ओढायची आणि तशीच पातळ करायची आणि नंतर लाटण्यावर घेऊन ती तव्यामध्ये सोडायची. तर अशी ती प्रोसेस असते. आणि गव्हाच्या पिठाच्याच पोळ्या आमच्याकडे करतात, कोणी मैद्याच्या वगैरे अशा करत नाही. मी पण करते, पण तिकडं जर कधी पीठ वगैरे बारीक नसेल तर मग मी पिठावरच्याच करते, नाही तर मग वेळ असेल, कारण खूप घाई असते माझी, त्याच्यामुळं तेलच्या पोळ्या अशा निवांतीनं आणि छान पुरण आणि पीठ असं जुळून यायला लागतं. तर छान अशा सगळ्या पोळ्या मीच लाटल्या आणि एकदम मस्त असं पीठ होतं ते. तर मग छान झाल्या, तेलच्या पोळ्या पण केल्या. मग जेवण वगैरे झाली आणि त्याच्यानंतर मग आम्ही कराडला जायला निघालो, कारण हे रिटर्न लगेच जाणार होते, ते काय थांबणार नव्हते. तर म्हटलं चला मग, माझं पण थोडंसं काम होतं, ब्लाऊज आता लग्न आहे तर साड्या घेतल्या होत्या आणि ब्लाऊज राहिले होते, तर ते पण टाकायचे होते. तर मी अगोदर ज्या ताईंकडे टाकायची तर ते काही मी शूट केलं नाही, कारण माझ्या असं काही काही लक्षातच राहत नाही काय शूट करायचं वगैरे असं. आणि मग ते काम करून आलो आणि नंतर आम्ही इकडे घाटावर म्हणजे प्रीती संगमावरती जिथं यशवंतराव चव्हाण साहेबांची समाधी आहे त्या ठिकाणी कराडमधलं इतकं छान सुंदर असं ठिकाण आहे का इथे शहरातले असू दे गावातले असू दे कुठलीही लोक येऊ शकतात. गार्डन आहे, नदी आहे, कोयना कृष्णेचा संगम आहे, इथे समाधी पण आहे आणि इतकं छान आणि भरपूर असे स्टॉल, वातावरण इतकं छान असतं. आणि आम्ही असं दिवसाचंच आलो होतो खूप, पण रात्रीचं खूप छान असतं. तर मग आलो इथे, छान गाडी वगैरे लावली आणि थोडीशी मी तस्मैसोबत मस्ती केली आणि तो पण इतका छान खेळला, त्याला पण खूप मस्त वाटलं. आणि मग अगोदर सुरुवातीला आम्ही स्टॉलवरतीच गेलो, तिथे फोटो वगैरे काढले थोडेसे आणि म्हटलं मी इथं आली का मला पाणीपुरी आणि भेळ आम्ही खातोच, बाकीचं पण भरपूर असतं पण पाणीपुरी मला जास्त इथली आवडते. तर मग हे बोलले मला तर काही नकोय खायला. मग मी आणि मानसनं पण त्यांनी थोडीशी खाल्ली फक्त. आणि मग तस्मय पण पुरी खात होता. आणि बघा तस्मयचं काय चाललं होतं, मी शूट करत होती आणि याला तस्मयच्या मानसच्या तोंडामध्ये बोट घालायचं होतं. जेव्हा शूट करायला घेतलं का तो लगेच बोट पुढे करायचा आणि तोंडात घालायचा त्याच्या. आणि मग छान अशी आम्ही इथं पाणीपुरी आणि भेळ पण खाल्ली आणि तस्मयला पण कोरडी पुरी अशी भरवली आणि नंतर मग खाऊन वगैरे झालं. त्याच्यानंतर मग आम्ही आतमध्ये गार्डनमध्ये गेलो.
तर छान मिळते बघा इथे भेळ वगैरे. म्हणजे प्रत्येक ठिकाणचं खाणं वेगळं वेगळं असते, चव वेगळी वेगळी असते. आणि मग ते खाऊन झाल्यानंतर आम्ही आतमध्ये गार्डनमध्ये आलो आणि बघा आता दिवस होता म्हणून वटवाघूळ दिवसाचे फिरत नाही, ते असे लटकून उलटे होऊन असतात, सगळ्यांना माहीतच आहे. ते रात्री खूप चिवचिवाट आणि रात्री खूप त्यांचा ओरडा आरडा असतो आणि मग ते रात्री जास्त फिरतात, कारण दिवसा त्यांना दिसत नाही असं म्हणतात. त्याच्यामुळे मग ते रात्रीचं. आणि आम्ही असं थोडंफार दुपारनंतरचीच वेळ होती आम्ही आलो होतो, तर मग छान असं आम्ही गार्डनमध्ये सगळीकडं फिरलो वगैरे, फोटो वगैरे छान असे काढले. आणि मग त्याच्यानंतर आम्ही निघालो. मग आंबे वगैरे घेतले, तर ते पण काय शूट करायचं माझ्या लक्षात नाही. मग इकडं घरी आणले आंबे, ते पण काका ओळखीचेच होते, पप्पांचे मित्र होते. मग त्यांना कॉल केला, मग त्यांनी छान असे आंबे दिले. आणि त्याच्यानंतर माठ मडका घ्यायचा होता आईसाठी, आता गरमीचे दिवस आहेत. आणि मग आता फोर व्हीलर होती तर तिला म्हटलं मी घेऊन येते. आणि छान असं म्हणतात अक्षय तृतीयाच्या दिवशी माठ खरेदी करणं खूप चांगलं असतं. आणि हे काय माझ्या ध्यानीमनी नव्हतं, मला घ्यायचंच होता. मग खूप आणि शिवजयंती होती आणि कराडमध्ये खूप जास्त कार्यक्रम चालू होते ते, त्यामुळं आम्हाला आतमध्ये जास्त काही जाता आलं नाही. आणि इथं छान असा हायवेला मग माठ मिळाला मला, मी घेतला. आणि त्याच्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी भर असते आणि दुसऱ्या दिवशी गुलाल खोबरं असं ते यात्रेचं असं असतं. तर मग ऑर्केस्ट्रा असतो नेहमी, तर यावेळी लावणी ठेवलेली. आणि मग मी यात्रेसाठी खास याच्यासाठी आली होती का माझ्या सगळ्या मैत्रिणी मला भेटतील. आणि ही माझी मैत्रीण आहे, हिचं नीता नाव आहे. तर लहानपणापासून आम्ही दोघी खूप जास्त एकत्र होतो आणि ती खूप मिस करते मला.
रंगमंचावरती या कार्यक्रमाचं उद्घाटन झाल्यानंतर काही क्षणातच या कार्यक्रमाचा आपण सर्वांनी आस्वाद
नेहमी आमचं कॉन्टॅक्ट आणि आमच्या जेवढ्या सगळ्या मैत्रिणी आहेत ना लहानपणापासून अजून पण आम्ही एकत्र आहेत.
आणि खास या ठिकाणी या रंगमंचाचं उद्घाटन झालेलं आहे.
तर यात्रे दिवशीचा पण ब्लॉग येईल. इथे थोडासा मला वायफायचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे रेग्युलर कधी पडतील काय मला माहिती नाही व्हिडिओचं, पण नक्की व्हिडिओ तुम्ही बघा.
जरा जोरदाराच्या टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या गावचे सरपंच विजय जाधव यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं.
आणि असंच लावणीचं कार्यक्रम ठेवला होता, तर छान अशी लावणी होती. आणि ह्या ताई होत्या, त्याच मेन होत्या वाटतं त्या लावणीच्या. पण मग तस्मैला खूप झोप आली होती, त्याच्यामुळे त्याला घेऊन आली होती, तर त्याला रिटर्न परत घरी पाठवलं. पप्पांना बोलवलं गाडीवरून, थोडंसं अंतर आहे कारण आम्ही गावात नाही राहत, थोडंसं शेताच्या तिकडं राहतो म्हणून. मग 12 वाजेपर्यंतच मी थांबली. आणि आमचे साहेब पण आले होते थोडंसं बघायला, पण मग ते पण बोलले चल जाऊ दे घरी. मग तस्मय पण होता आणि पप्पांना पण झोप आली होती, तर मग यांच्यासोबतच मी आली. मग आमचे बाकीचे फॅमिली मेंबर्स होते ते थांबले होते बघायला. बराच उशीरपर्यंत कार्यक्रम असतो असा आदल्या दिवशी रात्री, आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी असं गुलाल खोबरं असतं. तर मग त्या ताई मस्त अशा खाली उतरल्या आणि छान तेव्हा खूप सगळ्यांनी एन्जॉय केलं. नंतर मग खाली उतरल्या, मग छोट्या छोट्या 2-3 मुली होत्या, तर डान्स करून मग त्यांना तिघींना त्या घेऊन गेल्या का चला माझ्यासोबत. आणि ते छान वाटलं बरं का मला पण, का अशा सगळ्यांमध्ये मिक्स होणं किंवा लहान लहान मुलींना पण घेऊन गेल्या तर ते बघायला पण छान वाटलं. आणि तिथं सगळ्यांनी असे खूप ओरडले, छान वाटलं सगळ्यांना. आणि मग त्यांना घेऊन गेल्या त्या. आणि आमच्या गावातली एक छोटी मुलगी आहे, तर ती इतकी छान डान्स करते बघा, इतकी सुंदर, म्हणजे प्रत्येक गावामध्ये काही कार्यक्रम असला ना तरी सुद्धा ती असते डान्स करायला, लावणी करायला. आणि खूप सुंदर, म्हणजे एवढ्या लहान वयात तिचं असं इतकं छान डान्सचं हे आहे, तर खूप मस्त वाटतं सगळ्यांना. आणि खूप कौतुक पण करतात अख्ख्या गावामध्ये तिचं, का खूप छान असं डान्स करते ती. तर ती इथे नव्हती, तर आता त्यांना कसं समोर ज्या दिसल्या त्या तिघींना त्या घेऊन गेल्या आणि त्यांना पण नाचायला सांगितलं. तर बघा किती छान, सगळे खूप हसत होते. आणि मग ते त्या सांगत होत्या करा डान्स माझ्यासोबत पण म्हणून. आणि नंतर मग ही आली बघा, ही छोटी आमची, खूप सुंदर डान्स करते. तर तिची पोज बघा, सेम टू सेम त्या ताईसारखीच ती पण करत होती. आणि तिला असं डान्स असलं का तिला असं लगेच ती तयारच असते करायला. तर मग छान सेम टू सेम असं केलं तेव्हा तर खूप सारे सगळे ओरडले आणि छान वाटलं का लगेच कॅच केलं तिनं वगैरे असं. त्या तिघी जरा लाजत होत्या करायला, कारण शेवटी आहे ना प्रत्येकाच्यात अशी कला नसते खरं तर, आणि त्याच्यामुळे त्या उभ्याच राहिल्या होत्या. पण ती बघा कशी डान्स करते मस्त. तर सगळ्यांनी खूप छान टाळ्या वाजवल्या आणि तिचं खूप कौतुक केलं. आणि असा कार्यक्रम बराच वेळ चालला आणि छान असं एन्जॉय केलं सगळ्यांनी. आणि गावामध्ये असं जिथं जास्त मोठी जागा असते, म्हणजे हे शेतामध्येच असं मोकळी जागा होती, तिथं असा हा स्टेज करून हा लावणीचा कार्यक्रम ठेवला होता. तर छान असा कार्यक्रम झाला. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया. बाय.